आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत
विठ्ठला नर्सिंग कॉलेज, मामू कॉफीजवळ, Brahmangaon, Gangakhed road, Parbhani. Maharashtra nursing council व महाराष्ट्र शासन मान्यता प्राप्त. महाराष्ट्र राज्य शुश्रूषा व पॅरावैद्यक शिक्षण मंडळ संचलित Vitthala nursing college, Parbhani. GNM प्रवेश प्रक्रिया सुरू आहे. 12वी पास विद्यार्थ्यांनी संपर्क साधावा. वैशिष्ट्ये: SC, ST आणि NT प्रवर्गातील विद्यार्थ्यांना मोफत प्रवेश. मुलींसाठी स्वतंत्र वसतिगृहाची सुविधा उपलब्ध. प्रवेशासाठी 9075440144, 9370758271 आणि 9527208088 या क्रमांकावर संपर्क साधावा. नमस्कार, मी प्रभू दिपके लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र Loksamiksha superfast.
Red Apple exclusive, MIDC परिसर, परभणी.
Parbhani तालुक्यातल्या नांदापूर, मांडवा, गोकुळवाडी शिवारातील कॅनालचं पाणी शेतात गेल्यानं शेती पिकाचं प्रचंड नुकसान झालंय. या कालव्याची दुरुस्ती केली असती तर या शेतकऱ्यांचं नुकसान टळलं असतं. मात्र आता झालेल्या या नुकसानीचा जबाबदार कोण असा संतप्त सवाल शिवसेनेचे लोकसभा प्रमुख राजू कापसे यांनी पाटबंधारे विभागाच्या अधिकाऱ्यांना विचारला आहे. पाटबंधारे विभागाचा कॅनल फुटल्यानं मुसळधार पावसाचं पाणी शेतात शिरलं. त्यामध्ये नांदापूर, मांडवा, गोकुळवाडी या शिवारातील शेतकऱ्यांच्या हातातोंडात आलेला घास हिरावला गेला आहे. पाटबंधारे विभागानं दुर्लक्ष केल्यानं कमरे एवढ्या कापसाच्या पिकामध्ये पाणी साचून राहिले, तर काही ठिकाणी कापूस पूर्णपणे वाहून देखील गेला आहे. तर शेतकऱ्यांच्या झालेल्या नुकसानीचे तात्काळ पंचनामे करून त्यांना त्वरित मदत द्यावी आणि येत्या 2 दिवसात पाटबंधारे विभागानं कॅनलची दुरुस्ती करावी, अन्यथा जिल्हाधिकारी कार्यालयावर तीव्र आंदोलन करण्याचा इशारा राजू कापसे पाटील यांनी दिला आहे.
गोकुळवाडी इथे आज आम्ही आला असताना कालच रात्री आमचे डॉक्टर साहेब मदन लांडगेजी व त्यांचे सर्व सहकारी शेतकरी मित्र यांनी काल रात्री मला व्हिडिओ पाठवला. तर रात्री उशीर झाला होता, त्यांना म्हणलं मी सकाळी येतो. तर आज सकाळी सकाळी आम्ही आलो. इथं आलं असताना बघितलं की मोठ्या प्रमाणात अधिकाऱ्यांच्या आणि काही भ्रष्ट पुढाऱ्यांमुळे ह्या गावाचं अतोनात नुकसान झालं आहे. गोकुळवाडीला आपण जर बघितलं तर हा मागे कॅनॉल गेलेला आहे, तर हा सरळ न जाता हा जागोजागी फुटला आहे. त्याच्यामुळं प्रत्येक शेतकऱ्याच्या वावरामध्ये पाणी गेलेलं आहे आणि त्याच्यामुळे त्यांचं अतोनात नुकसान झालं. हे जे कॅनॉल फुटलेलं आहे ह्याची सुद्धा चौकशी झाली पाहिजे. काम भ्रष्ट झाले. येणाऱ्या एक 4-5 दिवसामध्ये आम्ही कलेक्टरकडे जाणार आहेत. पूर्ण पुराव्यानिशी आम्ही कलेक्टरला तो जाब विचारणार आहेत, त्या अधिकाऱ्याला जाब विचारणार आहेत.
2 दिवसापूर्वी परभणी तालुक्यातल्या नांदापूर, मांडवा, गोकुळवाडी शिवारात झालेल्या पावसानं कॅनल फुटून शेतात पाणी घुसलं. मात्र हे पाणी शेतात कसं घुसलं, जास्त पाऊस झाल्यामुळं की निकृष्ट दर्जाच्या कामामुळं, याबाबत नांदापूर येथील शेतकरी डॉक्टर मदन लांडगे यांनी पाटबंधारे विभागाच्या अधिकाऱ्याला फोनवरून जाब विचारला आहे.
जमिनीत आमच्या बापाच्या जमिनीत राहिले नाही ते आता. ऐकून घ्या ना. नाही नाही, कसं झालं साहेब ते, नाही नाही, ते मला मान्य आहे, तुम्ही म्हणले ती गोष्ट पटली, परंतु काय झाले, एका मोठ्या लठ्यानं साफ केलं, मग ते गरीबाला वाटते मी बी काढावं, एकानं काढलं म्हणून ते सगळं झाले तसं. त्याच्यावर थोडं आपलं नियंत्रण नाही. बरं जाऊ द्या साहेब, ते ड्रेन मारली हे वस्तू ती मान्य आहे आम्हाला, पण हे पाणी उलथायले का याचं स्पष्टीकरण होईल का?
नाही नाही, ते त्याचं कारण सांगू का साहेब तुम्हाला?
नाही नाही, कॅलन मधलं पाणी वर उलथायले का, की पाऊस जास्त झाला पावसानं उलथायले का, अजून दुसरं काय कारण झालंय का, लघुशंका केली कोणी त्याच्यात?
नाही नाही, 2 मिनिटं ऐका.
हा सर सर हा.
आपली जी मायनर 19 आहे ना, ती आपली नदी ह्याला जाते नाल्याला.
हा. हा.
मायनर 19 आपण ओपन केलेली होती पूर्णपणे, की आलेलं पाणी त्या मायनर 19 निघून जावं.
हा. हा हा.
मायनर
सततचे दवाखाने करून कंटाळलात? आता शेवटचा उपाय, डॉक्टर गोविंद कामटे यांचे बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्राला भेट द्या. शुगर, मूळव्याध, ॲलर्जी, सोरायसिस, गजकर्ण, दमा, लठ्ठपणा, गुडघेदुखी, कंबरदुखी, वात, गाठीचे आजार, लकवा, केस गळणे, मुतखडा, सफेद डाग यांसारख्या जुनाट आजारांवर खात्रीशीर उपचार केले जातात. दारू सोडवण्यासाठी विशेष उपचार उपलब्ध. संपर्क डॉक्टर गोविंद कामटे, आयुर्वेद विद्याविशारद, बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, तलाठी कार्यालयाच्या बाजूला, वसमत रोड, परभणी. संपर्क 9921691008.
श्रीकृष्ण जन्माष्टमीनिमित्त परभणी शहरातील वासुदेव युवक मित्रमंडळ हे गेल्या 14 वर्षापासून विविध उपक्रमाचं आयोजन करतं. आज 16 ऑगस्ट रोजी कौस्तुभ मंगल कार्यालयामध्ये विविध उपक्रमाचं आयोजन करण्यात आलं. यामध्ये रक्तदान शिबिर, गुणवंतांचा सत्कार व वासुदेव समाजभूषण पुरस्कार असे उपक्रम राबवण्यात आले आहेत. तर श्रीकृष्ण जन्माष्टमीनिमित्त वासुदेव समाजातील ज्येष्ठ नागरिकांनी वासुदेवाची वेशभूषा परिधान करून हा सण साजरा केला. यावेळी कोंडीबा ढोळे, विश्वनाथ सुक्ते, सुरेश वाडेकर, मानाजी चव्हाण, नितीन मास्टर, कैलास सुक्ते, माधव चव्हाण, नागेश सुक्ते, चंद्रकांत चव्हाण, संतोष भांडे आदींनी पुढाकार घेतला. परभणीच्या बसस्थानक आणि रेल्वे स्थानक परिसरात परभणी पोलिसांच्या वतीनं अंमली पदार्थ नशामुक्ती जनजागृती मोहीम अंतर्गत पथनाट्याच्या माध्यमातून नागरिकांमध्ये जनजागृती करण्यात आली आहे. हा उपक्रम पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी, अपर पोलीस अधीक्षक सूरज पांचाळ, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक विवेकानंद पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार रणजित आगळे तसंच कलापथकामधील कलावंत हरिभाऊ, किरण डाके, किशन जाधव व इतर कलावंतांनी मनोरंजक असे पथनाट्य सादर करून नागरिकांचं लक्ष वेधून घेतलं. यशस्वीतेसाठी उपनिरीक्षक स्वाती कावळे, शिवाजी घुगे, निलेश परसोडे, करुणा मालसमिंदर, शालिनी पवार यांनी पुढाकार घेतला.
भारताच्या आर्थिक प्रगतीचा वेध घेणाऱ्या आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर भारताच्या भूमिका अधोरेखित करणाऱ्या लोकमत ग्लोबल इकॉनॉमिक कॉन्व्हेन्शनचं आयोजन 18 ऑगस्ट रोजी लंडनमध्ये भव्य स्वरूपात होत आहे. लोकमत समूहाच्या वतीनं दुसऱ्यांदा आयोजित होणाऱ्या या उच्चस्तरीय परिषदेला जगभरातील अर्थतज्ज्ञ, उद्योग जगतातील दिग्गज उपस्थित राहणार आहेत. या लोकमत ग्लोबल इकॉनॉमिक कन्व्हेन्शनमध्ये परभणी भाजपचे महानगर जिल्हाध्यक्ष शिवाजी भरोसे यांना शिक्षण, सामाजिक कार्य व शेतीमधील प्रगतिशील प्रयोग यामुळं Lokmat Maharashtra Ratna in path breaker farmer अवॉर्डनं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते सन्मानित केलं जाणार आहे. या परिषदेसाठी शिवाजी भरोसे आणि त्यांच्या सौभाग्यवती डॉक्टर अक्षता भरोसे हे शुक्रवारी परभणी येथून मुंबईकडे रवाना झाले आहेत. तेथून ते लंडनला उच्चस्तरीय परिषदेत सहभागी होतील. नांदेड परिक्षेत्रातील अवैध व्यवसाय व गैरप्रकारांचं निर्मूलन करण्यासाठी पोलीस विभागानं महत्त्वाचं पाऊल उचललं आहे. पोलीस उपमहानिरीक्षक शहाजी उमाप यांच्या पुढाकारातून खबर ही हेल्पलाईन सुरू करण्यात आली असून त्याचं लोकार्पण नांदेडचे पालकमंत्री अतुल सावे यांच्या हस्ते 15 ऑगस्ट रोजी स्वातंत्र्य दिनाच्या औचित्यानं करण्यात आलं. खबर हेल्पलाईनसाठी 9150 100 100 हा क्रमांक असून नागरिकांना आपल्या भागातील गैरप्रकार व अवैध व्यवसायाची माहिती फोन किंवा व्हॉट्सअपद्वारे सहज देणं शक्य होणार आहे. माहिती देणाऱ्याचं नाव व ओळख पूर्णपणे गोपनीय ठेवली जाणार असल्याचं पोलिसांनी स्पष्ट केलं आहे. सिद्धेश्वर धरणामध्ये जलसाठा धोक्याच्या पातळीवर पोहोचल्यामुळं 17 ऑगस्ट रोजी दुपारी 1 वाजल्यापासून धरणाचे 2 दरवाजे टप्प्याटप्प्यानं उघडण्यात येणार आहेत. या माध्यमातून साधारणतः 1600 क्युसेक्स पाणी पूर्णा नदी पात्रात सोडण्यात आलं असल्याची माहिती पूर्णा प्रकल्पाचे उपकार्यकारी अभियंता यांनी दिली आहे. सध्या धरणाची पाणी पातळी 412.715 मीटर असून साठा 88.22% पोहोचला आहे. पाऊस सुरू असल्यानं आणखी पाणी येण्याची शक्यता असून सुरक्षेच्या दृष्टीनं हा निर्णय घेण्यात आला आहे. पूर्णा तालुक्यातल्या लिमला महसूल मंडळामध्ये मागील 4 दिवसापासून होत असलेल्या अतिवृष्टीमुळे नदीकाठची शेतजमीन पुराच्या पाण्याच्या प्रवाहानं खरडून गेली आहे. पिकं पाण्याखाली गेल्यानं शेतकऱ्यांच्या सोयाबीन, ऊस, कापूस व खरीप हंगामातील पिकांचं प्रचंड नुकसान झालं आहे. विशेषतः लिमला महसूल मंडळातील देऊळगाव दुधाटे, मुंबर, गोळेगाव, माहेर या शिवारामध्ये ढगफुटी झाल्यानं या भागातील पिकांना सर्वाधिक फटका बसला आहे. तर नद्यांना पूर आल्यानं नदीकाठची पिकं पूर्णपणे पाण्याखाली गेली आहेत. राजे संभाजी मित्रमंडळ आयोजित 23वा दहीहंडी महोत्सव व 23वी माखनचोर दहीहंडी फोड स्पर्धा या दोन्ही कार्यक्रमाच्या स्टेज व तयारीचं भूमिपूजन आज 16 ऑगस्ट रोजी महात्मा फुले विद्यालयाच्या मैदानावर संपन्न झाले. हा भव्य सोहळा राजे संभाजी मित्रमंडळाचे संस्थापक अध्यक्ष खासदार संजय जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजित करण्यात येत असून परभणीकरांसाठी तो आकर्षणाचा केंद्रबिंदू ठरणार आहे. भूमिपूजनाचा शुभारंभ कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती पंढरीनाथ घुले, संचालक सोपान मोरे, रावसाहेब रेंगे, रमेश दळवी, अजय गव्हाणे यांच्या हस्ते करण्यात आला. याप्रसंगी सचिन मोटे, सतीश कांबळे, शीतल साकला, रामप्रसाद रणेर, दिलीप आवचार, सचिन जोगदंड, प्रल्हाद लाड, सचिन राष्ट्रकूट, देवदास खटिंग, पवन आगलावे, कुणाल गायकवाड, गजानन लव्हाळे, प्रदीप भालेराव, संतोष सामाले आदींची उपस्थिती होती.
Red Apple furniture,
Smart furniture for smart people.
Exclusive.
Parbhani शहरातील भव्य शोरूम रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, भारतातील स्मार्ट फर्निचर ब्रँड आता आपल्या परभणी शहरामध्ये.
हो हो, आता आपल्या परभणी शहरामध्ये.
या अंतर्गत office, dining, इत्यादी प्रकारचे फर्निचर आपणास मिळेल.
bedroom, living
Bedroom set, dressing table, कपाट, टीपॉय
bed, sofa set, डायनिंग टेबल आणि स्टील फर्निचर
इत्यादी सर्व प्रकारचे फर्निचर, तेही आकर्षक किमतीमध्ये उपलब्ध आहे.
एक वेळ अवश्य भेट द्या. Red Apple furniture, MIDC परिसर, भारतीय स्टेट बँकेच्या जवळ, परभणी.
सोनपेठ तालुक्यातल्या मौजे शिर्शी बुद्रुक ग्रामपंचायत कार्यालयाच्या नूतन इमारतीचं उद्घाटन पालकमंत्री मेघना साकोरे बोर्डीकर यांच्या हस्ते संपन्न झालं. ग्रामस्थांच्या दीर्घकाळच्या अपेक्षांची पूर्तता करत उभारलेली ही नवीन इमारत केवळ प्रशासकीय केंद्र नसून गावाच्या प्रगतीचं व लोकशाहीतील सहभागाचं आणि प्रशासनातील पारदर्शकतेचं प्रतीक ठरणार असल्याचं प्रतिपादन पालकमंत्र्यांनी केलं. ग्रामपंचायत इमारत गावाच्या सर्वांगीण विकासासाठी एक महत्त्वाचा टप्पा ठरेल असा विश्वासही त्यांनी यावेळी व्यक्त केला आहे. कार्यक्रमाला माजी आमदार सुरेश वरपुडकर, सरपंच भागवत सोळंके, उपसरपंच अंकुश पवार आदींसह ग्रामस्थांची उपस्थिती होती. Homeopathic Academy of Research and Charity संस्थेनं श्रीकृष्ण जन्माष्टमीनिमित्त बोबडे टाकळे येथील पूजा चांदू वाकुडे या अनाथ मुलीचं शैक्षणिक पालकत्व स्वीकारले. दुर्धर आजारामुळे तिच्या आईवडिलाचं निधन झालं असून ती सावत्र भावाच्या देखरेखीखाली राहतीये. संस्थेनं तिला महिनाभर पुरेल इतका किराणा साहित्य तसंच वर्षभरासाठी आवश्यक शैक्षणिक साहित्य, रजिस्टर, स्टेशनरी, कंपास, पांघरूण आदी सुपूर्द केलंय. याप्रसंगी मुख्याध्यापक बाळू जाधव, कुल भिसे, भुरके, वायकोस, लक्ष्मण गारकर आदींची उपस्थिती होती. गंगाखेड इथं वामनदादा कर्डक यांची जयंती साजरी करण्यात आली आहे. याप्रसंगी तथागत भगवान गौतम बुद्ध व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व वामनदादा कर्डक यांच्या प्रतिमांना पुष्पार्पण करून अभिवादन करण्यात आलं. संकल्पभूमी बुद्ध विहार, तथागतनगर, गंगाखेड या ठिकाणी वामनदादाच्या गीतांवर प्रेम करणारा चाहत्यांचा वर्ग, धम्म उपासक भीमाचे शिलेदार यांनी ही जयंती साजरी केली. याप्रसंगी महाकवी वामनदादा कर्डक यांचे शिष्य व चाहत्यांनी मनोगत व्यक्त केली. यामध्ये ॲडव्होकेट राजू गरुड, मुंजाजी कांबळे, रावसाहेब मस्के, भगवान गायकवाड आदींनी मनोगत आणि गीतांमधून त्यांना अभिवादन केलं आहे. महात्मा ज्योतिराव फुले जनआरोग्य योजना आणि आयुष्यमान भारत प्रधानमंत्री जनआरोग्य योजनेची अंमलबजावणी अधिक प्रभावीपणे करण्यासाठी पालकमंत्री मेघना बोर्डीकर यांच्या अध्यक्षतेखाली जिल्हाधिकारी कार्यालयात 15 ऑगस्ट रोजी बैठक पार पडली. या बैठकीत योजनांच्या अंमलबजावणीमध्ये येणाऱ्या अडचणी, रुग्णांना होणाऱ्या गैरसोयी तसंच आरोग्यसेवेतील तत्परता याबाबत सविस्तर चर्चा करण्यात आली. यावेळी पालकमंत्री बोर्डीकर यांनी संबंधित अधिकाऱ्यांना व रुग्णांना दिल्या जाणाऱ्या सेवा दर्जेदार, सुलभ आणि वेळेवर उपलब्ध करून देण्याच्या सूचना केल्या. बैठकीला जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे, पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी, जिल्हा शल्यचिकित्सक, जिल्हा आरोग्य अधिकारी, महात्मा ज्योतिराव फुले जनआरोग्य योजना व आयुष्यमान भारत योजनेचे अधिकारी व विविध विभागाचे अधिकारी उपस्थित होते.
केंद्रीय लोकसेवा आयोगाच्या परीक्षेमध्ये महाराष्ट्रातून प्रथम येणारे राणी सावरगाव येथील डॉक्टर रोमा व वडील मुजम्मिल तांबोळे यांचा सत्कार पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर शिक्षण संस्थेचे सचिव कृष्णात दळणर व संस्थेच्या अध्यक्षा मधुमाला दळणर यांच्या उपस्थित करण्यात आला. या कार्यक्रमाला महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर रेणुकादास बोनर, मुख्याध्यापक किशन रोडे, संचालक रंगनाथ राठोड, शिक्षक पोले आदींची उपस्थिती होती. जिंतूर पोलिसांनी तांत्रिक विश्लेषणाचा प्रभावी वापर करून मागील वर्षभरात हरवलेले आणि चोरीला गेलेले तब्बल 14 मोबाईल फोन शोधून काढण्यात यश मिळवले. या कामगिरीमुळे मोबाईल धारकांमध्ये आनंदाचं वातावरण पसरलं असून जिंतूर पोलिसांच्या कार्यपद्धतीचं कौतुक होत आहे. 2024 पासून एप्रिल 2025 या कालावधीमध्ये जिंतूर पोलीस ठाण्याच्या हद्दीत बाजारपेठ, बसस्थानक तसंच इतर गर्दीच्या ठिकाणी मोबाईल हरवल्याच्या आणि चोरीच्या घटना घडल्या होत्या. पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी यांनी विशेष तपास पथकाला तांत्रिक साधनाचा वापर करून हरवलेले मोबाईल शोधून काढण्याचे आदेश दिले होते. या मोहिमेमध्ये पोलीस निरीक्षक गजेंद्र सरोदे यांच्या मार्गदर्शनाखालील तपास पथकानं परिश्रम घेतले. या पथकात सहाय्यक पोलीस निरीक्षक विजय जाधव, बालाजी पुंड, दीक्षा लोकडे, पोलीस उपनिरीक्षक जगदीश मेत्रे आणि अजय घुले यांनी सहभाग नोंदवला. पाथरी तालुकास्तरीय खो खो स्पर्धेचं आयोजन 13 ऑगस्ट रोजी जिल्हा परिषद शाळा लोणी इथं करण्यात आलं. उद्घाटक म्हणून शिवसेनेचे जिल्हाप्रमुख रवींद्र धर्मे हे होते. यावेळी गट शिक्षणाधिकारी मुकेश राठोड, श्याम धर्मे, गजानन धर्मे, शकुंतला मांदळे, रणजित गिराम, तुकाराम शेळके, सुभाष चिंचाने यांची उपस्थिती होती. सन 2023-24 या वर्षातील RR Aba Patil सुंदर ग्राम योजना स्पर्धेमध्ये परभणी तालुक्यातल्या कारेगाव ग्रामपंचायतीनं प्रथम क्रमांक पटकावला आहे. निर्धारित निकषांमध्ये सर्वाधिक गुण मिळवून हा मान कारेगावला मिळाला आहे. गावकऱ्यांच्या एकजुटीमुळे हा सन्मान शक्य झाल्याचं ग्रामपंचायतीनं सांगितलं. हा पुरस्कार पालकमंत्री मेघना बोर्डीकर यांच्या हस्ते कारेगाव ग्रामपंचायतीला नुकताच प्रदान करण्यात आला आहे. यावेळी जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे, खासदार फौजिया खान, पोलीस अधीक्षक रवींद्र परदेशी, उपमुख्य कार्यकारी अधिकारी अंकुश चव्हाण तसंच रश्मी खांडेकर यांची उपस्थिती होती. या सोहळ्याला कारेगाव ग्रामपंचायतच्या सरपंच पूजा अप्पाराव वावरे, ग्रामसेवक वाढवे, युवासेना जिल्हाप्रमुख अप्पाराव वावरे, ग्रामपंचायत सदस्य अर्जुन अवचार, राजाराम वावरे, छत्रप्रमुख वावरे यांची उपस्थिती होती. पाथरीच्या शांताबाई नखाते विद्यालयामध्ये 15 ऑगस्ट रोजी भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या ध्वजारोहणानिमित्त आयोजित सांस्कृतिक कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून आदित्य नखाते, शिवप्रिया नखाते, रोहिदास टेंगसे, रमेश सरोदे, मुख्याध्यापक NE Yadav, प्राचार्य KN Dahale, Rameshwar Thore आदी उपस्थित होते. यावेळी भावनाताई नखाते यांनी उपस्थित विद्यार्थी व पालकांना मार्गदर्शन केलं. आपला देश आधी आपल्याला आपला वाटला पाहिजे. जिथं आपलेपणाची भावना असते तिथंच कर्तव्याची जाणीव आपोआपच निर्माण होते. आपण आईवडील म्हणून भारतीय नागरिक घडवत आहोत, त्यामुळं आपल्या आचरणातून मुलांना योग्य प्रेरणा मिळाली पाहिजे, कारण मुलं ही अनुकरणशील असतात. आपले कर्म हे मरावेपरी कीर्तिरूपी उरावे असे असायला पाहिजे, असं प्रतिपादन पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी यांनी केलं. स्वातंत्र्य दिनानिमित्त गोरे काका विश्वस्त मंडळ व निरामय योग प्रसार व संशोधन केंद्राच्या वतीनं नागरिक कर्तव्य या विषयावर व्याख्यानात ते बोलत होते. अध्यक्षस्थानी डॉक्टर रामेश्वर नाईक यांची उपस्थिती होती.
रक्तदाब व मधुमेहामुळे होणारे मृत्यू टाळण्यासाठी मानसिक आरोग्य चांगलं राहावं याकरिता महाराष्ट्रात प्रथमच परभणी जिल्ह्यातील उच्च रक्तदाब व मधुमेह रुग्णांना आशा स्वयंसेवकाच्या मार्फत घरपोच औषधी पाकिटं दिली जाणार आहेत. आरोग्य राज्यमंत्री तथा जिल्ह्याच्या पालकमंत्री मेघना बोर्डीकर यांच्या हस्ते या मोहिमेचा शुक्रवारी शुभारंभ करण्यात आला. मानवत तालुक्यातल्या हटकरवाडी इथं आज जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत गोकुळाष्टमीनिमित्त गोपाळकाला व दहीहंडी फोड हा कार्यक्रम घेण्यात आला. दहीहंडीचं उद्घाटन पालकमंत्री मेघना बोर्डीकर यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी सुरेश भुमरे, आकाश लोहट, प्रभाकर शिंदे, सुशील रेवडकर, पांडुरंग वाळवटे आदींची उपस्थिती होती. स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वसंध्येला जिल्हाधिकारी कार्यालय व रेल्वे स्टेशन परिसरात फिरणाऱ्या बेघर असणाऱ्या शिवा या भोळसर मनोरुग्णाचे केश कर्तन व स्वच्छ करून स्वातंत्र्य दिनाची भेट कपडे म्हणून देण्यात आले. स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वसंध्येला हा उपक्रम राबवण्यात आला आहे. संजय मुळे यांनी स्वतः त्याचं केश कर्तन केलं. त्यांना गौतम पंडित, संजय बगाटे, भाऊराव सावने, शत्रुघ्न यांचं सहकार्य लाभलं.
Red Apple exclusive, MIDC परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.